जामनेर तालुक्यामध्ये अचानक वादळ आल्यामुळे शेतकऱ्यांचं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तोंडापूर असेल, फत्तीपूर असेल, गोदरी असेल, देऊळगाव असेल, कापूसवाडी, राजनी, गोरनाडा या त्या परिसरातील जवळजवळ 30 ते 40 गावातील शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. केळी अक्षरशः उद्ध्वस्त झालेली आहे. आम्ही या ठिकाणी आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की सर्वांचे पंचनामे होऊन शासनाची मदत त्यांना त्वरित मिळाली पाहिजे. मला शासनालाही सांगायचं आहे, मार्च महिन्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात जामनेर तालुक्यामध्ये गारपीट झाली होती. गारपीट होऊन शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं. त्यावेळी जवळजवळ शेतकऱ्याची मका, केळी अतिशय उद्ध्वस्त झाली होती. त्यावेळेससुद्धा आम्ही शासनाला मागणी केली पंचनामे होऊन त्याला मदत मिळण्याची, परंतु आजपर्यंत शासनाने त्या शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारची मदत दिली नाही. परंतु आता या जामनेर तालुक्याचे मंत्री गिरीशभाऊ महाजन कलेक्टर साहेबांना बोलून तहसीलदारांना सोबत घेऊन काल दिवसभर जामनेर तालुक्यामध्ये पंचनामे करत फिरत होते. अहो, मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्यांना मदत मिळाली नाही, त्याचं काय, त्यावर बोला तुम्ही. फक्त दिखावा करायचा, पंचनामे करायचे, आव आणायचा, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या ठिकाणी शेतकरी अतिशय अडचणीत सापडलेला आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगायचं झाल्यास आपण बघतो यावर्षी शेतकऱ्यांना, कोरडवाहू शेतकऱ्यांना 1 ते 1.5 क्विंटल कापूस फक्त पिकलेला आहे. असं असताना त्यांना पीक विमा मिळाला नाही. बाकीच्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला, मग जामनेर तालुका शेतकऱ्यांना पीक विमा का मिळाला नाही? त्यांना वेगळा नियम आहेत का? गिरीश भाऊ महाजन काय करतात शेतकऱ्यांसाठी? त्यांनी या ठिकाणी स्वतः येऊन हे सांगण्याची आवश्यकता आहे. पीक विमा मिळाला नाही. आत्ता आपण बघतो जवळजवळ जामनेर तालुक्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये जवळजवळ 46 ते 47पर्यंत या ठिकाणी तापमान गेलेलं आहे. असं असताना या ठिकाणी केळीला त्वरित बिलकुल पीक विमा मिळाला पाहिजे, पण तो या ठिकाणी शासन देताना कुठे दिसत नाही आहे. म्हणून शासनाला आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही शेतकऱ्याचा अंत बघू नका. किती दिवस शेतकऱ्यांना तुम्ही ताटकळत ठेवणार आहे? शेतकऱ्याचा फक्त वापर करून घ्यायचा आहे का? आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कापसाला भाव मिळाला नाही, शेतकरी अडचणीत आहे. तेवढं असताना आज पुन्हा नवीन शेतकऱ्याला कापूस पेरण्याची वेळ आलेली आहे. आज जर मार्केटमध्ये बघितलं कापूस बियाण्याचा अतिशय मोठ्या प्रमाणात भाववाढ झालेली आहे, खताची भाववाढ झालेली आहे. एवढं असताना शासन इतकं निगरगट्ट कसं का बनलेलं आहे? या शासनाला लाज वाटायला पाहिजे. ज्या शेतकऱ्यावरती आपण म्हणतोय भारत देश शेतकरी हा कृषीप्रधान देश आहे. या शेतकऱ्यावरती सर्व अर्थव्यवस्था अवलंबून आहे, सर्वच अवलंबून आहे. असं असताना शेतकऱ्याकडे का लक्ष देत नाही? म्हणून या ठिकाणी शासनाला या निमित्तानं आम्हाला सांगायचं आहे की जर तुम्ही आज या ठिकाणी शेतकऱ्याला 15 दिवसाच्या आत जर मदत नाही मिळाली, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जामनेर तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन करेल, असा इशारा या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
आपल्या जामनेर तालुक्याचे मंत्री महोदय गिरीश महाजन हे फक्त घोषणा करतात व पंचनामे करत फिरतात की शेतकऱ्यांना मदत मिळावी. काही शेतकऱ्यांना मदत झालेली नाही आहे. आता ते फक्त पंचनामे करताय. याच्या आधी पण गारपीट झाली होती, तेव्हा गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांना काहीच मदत केली नाही, काहीच हे झालं नाही. फक्त प्रशासन त्यांचं आहे, सगळं त्यांचं आहे, तरी पण ते काहीच करायला तयार नाही आहे. मागच्या वर्षीची कपाशी घरामध्ये पडली, शेतकऱ्यांना भाव नाही, काही नाही आणि बियाणे जास्त भावामध्ये विकले जात आहे. याच्यावर तहसीलदारांचं लक्ष नाही आहे. शेतकऱ्यांची ही फसवणूक होते. हे सरकार शेतकऱ्यांचे हाल करत आहे. आणि जामनेर तालुक्यामध्ये कमीत कमी 20 ते 25 गावं असतील, त्या गावांमध्ये प्यायला पाणी नाही. काय करताय मंत्री महोदय? 25-30 गाव आहे जामनेर तालुक्यामध्ये प्यायला पाणी नाही.